नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत कोकणातली अजून एक सुप्रसिद्ध अशी रानभाजी, जी म्हणजे Taklyachi bhaji. तर ही भाजी कशी करायची, ती कशी साफ करायची याची इत्यंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघा, आम्ही दोन माणसं आहोत म्हणून त्याच्यासाठी भाजी ही मी एवढीशी आणली आहे. आणि ही भाजी ना ताजी ताजीच बरी लागते. हा, जर तुम्ही दुसऱ्या दिवशी खाल ना तर त्याला आणखीन म्हणजे उग्र वास येतो, बाकी काय नाही, त्याला उग्र वास येतो. म्हणून आतापुरती ही आम्ही दोन माणसं असल्यामुळे मी ही एक चुरणभर भाजी आणलेली आहे. तर एवढी, आणि ही चांगली आता धुवून घेतली बघा आणि निथळत ठेवणार आहे. नंतर बाकी कांदा खोबरं कापून घेते, मिरची वगैरे, आणि नंतर तुम्हाला भाजी फोडणीला घालताना दाखवते. हे बघा, मी बारीक चिरून घेतली आहे भाजी, मग तुम्हाला दाखवलं धुवून मी निथळत ठेवलेली आणि बघा बारीक चिरून घेतली आहे. हां, आता हिच्या फोडणीसाठी बघा एक मोठा कांदा घेतला, नंतर 4 मिरच्या घेतल्या, लसणीच्या 4 पाकळ्या घेतल्या आणि एक खोबरं. तर आता कढई ठेवली आणि पालेभाज्या ज्या असतात रानभाज्यासुद्धा आणि पालेभाज्या कढईतच करायच्या. ही माझी भिडाची कढई आहे, तर त्याच्यामध्ये तेल घालते. आता तेल मी 2 चमचे घालणार आहे, जास्त तेल घालणारच नाही आहे कारण भाजी आपली थोडी आहे म्हणून. ते बघा कढई तापली असल्यामुळे तेलही तापलं आहे. आता पहिल्यांदा त्याच्यामध्ये लसूण घालते मी. ही लसूण चांगली परतून घ्यायची, इथे तिचा वेगळा जो उग्रवास असतो तो जायला. आता मी याच्यामध्ये मिरच्या घालते. नेहमी आपण भाजी करतो तशीच भाजी करायची आहे, फक्त जरा ही तेलात आपण परतून घ्यायची आहे. आता कांदा, आणि कांदा आणि खोबऱ्यामुळे काय होतं, ह्याला चांगली चव येते. कुठची भाजी असू दे, शेगलाची भाजी पण बघा आता ह्या दिवशी, पूर्वीच्या काळात काय भाज्या होत्या काय अशा आतासारख्या, मग लोक असंच कशी Taklyachi bhaji, कुरडूची भाजी, नंतर शेगलाच्या पानाची भाजी, अशा वेगवेगळ्या पालेभाज्या करायचे. आणि काहीतरी मोड आलेल्या कडधान्य म्हणजे जे होतं मटकी म्हणा, कुळी, चणे, त्याची आमटी. हे चांगलं मी परतून घेतलं आहे बघा, कलर पण बदलला आहे. आता मी भाजी पण ह्या तेलामध्ये चांगली परतून घेणार, नंतर मीठ टाकणार आहे. म्हणजे ह्याच्यातला जो वेगळा उग्र वास असतो ना, तो वास तुम्हाला अजिबात येणार नाही. आणि उकळून टाक करण्यापेक्षा भाजी अशी करून बघा, भाजी एकदा सुंदर त्याला चव येते. आणि त्याचे सगळे घटक जे आहेत आपल्या शरीराला उपयोगी, म्हणजे कृमी होतात, ते कृमी किंवा पोटात चावरी करते, हे जे सगळे काय जे आपले आपल्याला त्रास आहेत ना, ती भाजी खाल्ल्यामुळे आपले थोडे कमी होतात ते. हे बघा, चांगली अशी तेलावर परतून घ्यायची ही भाजी. आणि मग ही भाजी ना आळते, म्हणजे कमी होते. जशा बाकीच्या भाज्या होतात ना, लाल माठाची पण भाजी बघा आपण तेलात टाकली की ती भरपूर दिसते, पण नंतर मग ती काय होते, कमी होते, आळते याला म्हणतात. तर ही चांगली अशी परतून घेतली आहे बघा. मी काय भरपूर तेल नाही घातलं, 2च चमचे, छोटे 2 चमचे तेल घातलं होतं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. हे बघा, जास्त नाही टाकायचं, चवीपुरतंच टाकायचं आहे मीठ.
आणि चांगली अशी परतून जरा मुरून भाजी शिजवून घ्यायची. आता 5 मिनटं आपण ही अशीच ठेवूया. आता याच्यावरती मी झाकण ठेवते, हे चांगली शिजेल आणि कोवळीच आहे पाहिजे, जास्त काही शिजायला नको. 5 मिनटं शिजली की बस झालं. आता गॅस मी कमी करते. 5 मिनटं आली झाली, बघूया आपण. हा बघा भाजी बघा आळली, तुम्हाला सांगितलं होतं ना, हे बघा. आणि तो मगाशी चिरताना वगैरे उग्र वास येत होता ना, तो अजिबात आता वास येत नाहीये. म्हणजे ही भाजी आपली काय आली आहे, चांगली शिजली आहे. त्याला काय शिजायला जास्त लागतच नाही, कारण कोवळी भाजी होती आपण आणलेली. परत ना 2-3 मिनटं आपण ठेवून देऊया भाजी, चांगली मुरून दे. बघा आता 2 मिनटं आली बघा, चांगली शेगलाच्या भाजी झाली. आता हे आपण खोबरं चांगली ढवळून घ्यायची, भाजी तयार झाली. हे बघा अगदी शेगलाच्या भाजीसारखातला कलर आलेला आहे. शेगलाच्या भाजीचा असाच कलर येतो. तर बघा आपण उकडून अशीच सरळ उकडून नाही घेतलेली आहे. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही भाजी करून बघा आणि त्यातले सगळे जे घटक आहेत, अन्न घटक आपल्या शरीराला उपयोगी, ते आपल्या ह्या भाजीतून मिळतील.
तर मंडळी, पावसाळ्यात खाल्ली जाणारी कोकणातली रानभाजी Takalyachi bhaji ही तयार झालेली आहे. आईने तुम्हाला जशी ही भाजी दाखवली तशीच तुम्ही ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.